हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या ते. तर बघा, अगदी झटपट अशा घरच्या घरी ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी इथं मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. आपण भाकरी बनवण्यासाठी जी ज्वारी वापरतो तीच ज्वारी इथं घेतलेली आहे. बघा, एक वाटी ज्वारी मी छान अशी नीट करून घेतली आहे. आता पहिल्यांदा बघा, पाण्याने ही ज्वारी मी छान अशी स्वच्छ धुवून घेते, कारण ज्वारीवरती बघा भरपूर असा कचरा वगैरे लागलेला असतो, म्हणजे थोडीशी धूळ वगैरे असते. त्यामुळं काय करायचं, पहिल्यांदा ज्वारी छान स्वच्छ धुवून घ्यायची. तर बघू शकताय, ज्वारी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि वरच्या साईडला जी तरंगती आहे ज्वारी ती बघा, ती हलकी ज्वारी आहे, म्हणजे फुसकी ज्वारी आहे, ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा, वरच्या साईडला तरंगणारी जी ज्वारी आहे ती मी एका वाटीमध्ये काढून घेतली आहे आणि त्यामधलं पाणीसुद्धा काढून घेतलं आहे. आता बघा, इथं मी गॅसवरती एक मोठ्या आकाराचं पातेलं ठेवलं आहे. आता या पातेल्यामध्ये मी 2 ते 3 ग्लास इतकं पाणी गरम करायला ठेवते. आता यावरती झाकण ठेवून बघा, मी पाण्याला एक छान अशी उकळी येऊ देणार आहे. तुम्ही बघू शकताय, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये बघा, आपण स्वच्छ धुवून घेतलेली जी ज्वारी आहे ती ज्वारी मी यामध्ये घालते आणि अगदी 1 ते 2 मिनिटासाठी बघा ही ज्वारी मी या गरम पाण्यामध्ये छान शिजवून घेते. अगदी जास्त वेळ नाही, अगदी 1 ते 2 मिनिटा इतकीच ही ज्वारी बघा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची आणि गॅस चालू ठेवायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 मिनिटानंतर बघा मी गॅस बंद केला आहे आणि यावरती झाकण ठेवून बघा ही ज्वारी पाण्यामध्ये बघा या गरम पाण्यामध्ये अशीच आपल्याला अर्धा ते पाऊण तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आता अर्धा ते पाऊण तासानंतर बघा मी यावरचं झाकण काढलं आहे आणि आपलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी मी इथं काढून घेणार आहे. त्यासाठी बघा इथं मी खाली एक मोठं भांडं ठेवलं आहे, त्यावरती एक जाळी ठेवलेली आहे. आता जाळीवरती बघा मी हे पाणी काढून घेते. तुम्ही बघू शकताय वरच्या साईडने जी ज्वारी आली आहे ती ज्वारीसुद्धा हलकी ज्वारी आहे, तीसुद्धा ज्वारी वरच्या साईडला तरंगत होती, त्यामुळं ती ज्वारी मी काढून घेते. आणि परत बघा यावरतीच आपण जी शिजवून घेतलेली ज्वारी आहे ती ज्वारी मी इथं काढून घेते आणि बघू शकताय ज्वारीमधलं सगळं एक्स्ट्राचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला बघा ही ज्वारी एक सुती कपडा अंथरायचा आणि त्यावरती बघा अर्धा ते पाऊण तासासाठी आपल्याला असंच बघा फॅनखाली ठेवून द्यायचं आहे. अगदी कडकडीत उन्हामध्ये ही ज्वारी आपल्याला वाळवून वगैरे घ्यायची नाही, फक्त सुती कपड्यावरती अंथरून बघा अर्धा पाऊण तासासाठी फॅनखाली सुकू द्यायची. तुम्ही बघू शकताय मी अर्धा ते पाऊण तासासाठी ही ज्वारी फॅनखाली अशीच सुकू दिली होती. आता मी ही ज्वारी एका परातीमध्ये काढून घेते, म्हणजे एक मोठ्या आकाराचं ताट घेतलं आहे. आता या ताटामध्ये मी ही ज्वारी काढून घेतली आहे.
बघू शकताय छान मस्त मोकळी झालेली आहे आणि बघा बऱ्यापैकी सुकलेली सुद्धा आहे, जास्त ओलसर नाही. आता ही ज्वारी मी अशीच एका परातीमध्ये बघा 7 ते 8 तासासाठी अशीच ठेवून देणार आहे. तर बघू शकता मी रात्रभरासाठी बघा ही ज्वारी अशीच एका परातीमध्ये आपल्या रूम टेम्परेचरवरती ठेवलेली होती आणि बघू शकताय ज्वारी छान अशी कोरडी झालेली आहे. आता आपल्याला याच्या लाह्या बनवून घ्यायच्या. त्यासाठी बघा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. आता या कढईमध्ये बघा आपल्या हाताच्या मुठीत जितकी ज्वारी मावेल तितकी ज्वारी घेतली आहे आणि एक मूठ बघा या कढईमध्ये मी सोडून दिली आहे. आता बघा कंटिन्युअसली उलथन्याने हलवत बघा अगदी 1 ते 2 मिनिटासाठी बघा फुल गॅसवरती ही ज्वारी मी छान हलवून घेतली आहे आणि बघू शकता याच्या लाह्या फुटायला सुरुवात झाली आहे. आता यावरती झाकण ठेवून बघा गॅस फुल ठेवलेला आहे आणि बघा याच्या जोपर्यंत लाह्या बनत नाही तोपर्यंत आपल्याला याला गॅसवरतीच ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकता यावरती झाकण ठेवलं की तडतड आवाज यायला लागलेला आहे, म्हणजे आपली जी ज्वारी आहे ती फुटायला लागलेली आहे आणि तडतड आवाज थांबला की समजायचं आपल्या लाह्या बनून तयार आहेत. तुम्ही बघू शकता याला बघा मी आधीमध्ये बघा 1 ते 2 वेळा बघा थोडंसं चेक करून घेतलं होतं आणि हलवून घेतलं आणि परत झाकण ठेवलं. बघू शकताय मस्त आपल्या लाह्या तयार आहेत. आता या लाह्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता सेम पद्धतीने बघा बाकीच्या राहिलेल्या ज्या लाह्या आहेत ते सुद्धा बनवून घ्यायच्या. त्यासाठी सुद्धा बघा मी मूठभर ज्वारी एका कढईमध्ये टाकली आहे. 1 ते 2 मिनिटासाठी छान हलवून घेतली. यावरती झाकण ठेवून बघा मस्त तडतड आवाज यायला लागला की आपल्या लाह्या बनवून तयार आहेत. तुम्हाला हवं असेल तर आपण कुकरमध्ये बघा पॉपकॉर्न जसे बनवतो सेम त्याच पद्धतीने तुम्ही कुकरला सुद्धा या लाह्या बनवून घेऊ शकता. मी इथं कढईमध्ये बनवलेले आहेत. बघू शकताय मस्त पांढऱ्या शुभ्र आपल्या ज्वारीच्या लाह्या तयार आहेत. तर या लाह्या बघा नागपंचमीला लागतात. तर त्या टायमिंगला बघा आपण बाहेर वगैरे विकत आणायला गेलो तर कधी कधी काय होतं मिळतात, पण काही ठिकाणी तर मिळतसुद्धा नाही. तर त्या टायमिंगला बघा तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने ज्वारीच्या लाह्या बनवू शकता. बनवायला अगदी सोप्या आहेत आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतात. तर या लाह्या बघा नागपंचमीसाठी तर वापरतातच, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या लाह्या अशाचसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही याचा चिवडासुद्धा बनवून खाऊ शकता बघा. किंवा तुम्ही वेट लॉस वगैरे करत असाल तर त्या टायमिंगला तर हा ज्वारीचा चिवडा हा उत्तम पर्याय आहे. तर तुम्हीसुद्धा बघा अशाच पद्धतीने या ज्वारीच्या लाह्या या नागपंचमीला नक्की ट्राय करून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.